साईमय सकाळ. आजची कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी श्रीचा अभिषेक होऊन अ, काकड आरती झाली, तसेच अ, लगेच चहा पण झाला आणि ठीक सव्वा पाच वाजता पालखीचं प्रस्थान झालं. आजची व नाश्त्याची सेवा अ, बोरटेंबे येथे नवलेदादांचे अ, नातेवाईक यांच्याकडे, तसेच दुपारची भोजनाची सेवा अ, सुरेश हरिभाऊ गो- गोरे, पाणी टाकी येथे होईल. इथून दुपारी अ, भोजन करून आपण प्रस्थान रात्रीचं पांडुर्ली अ, पांडुरंग लॉजला आपलं रात्रीचं मुक्काम आहे. साईराम, साईराम, साईराम.
साईराम.
एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करुनी मला नेला.
आज होता साईवारीतला महत्वाचा टप्पा, अर्थात कसारा घाट. आई घाटनदेवीच्या चरणी साकडं घातलं, साऱ्या विधी पूर्ण केल्या आणि मनातल्या भीतीला विश्वासाचं साकडं घालून घाट चढायला सुरुवात केली. जसा जसा घाट सुरू झाला तसा डीजेच्या तालावर देहभान हरपून गेलं. पायांची वेदना कुठे विरून गेली कळलंच नाही. जणू भक्तीच पायांना बळ देत होती. विश्वासानं हात धरला, कधी दमलेल्या श्वासात देवाचं नाव मिसळलं, कधी ओठ न हलवता मनानेच प्रार्थना केली आणि अखेर
नागजटा मुकुट शोभतो माथा ऐसा देवा, तत्पर तुझ्या जे ध्यानी अक्षय त्याचे.
आमचा पुढचा जो अ, थांबण्याचं जे ठिकाण आहे ते घाटनदेवी. या घाटनदेवीमध्ये जेव्हा आपण जात असतो तेव्हा अनेक पालख्या अ, शिर्डी वारीसाठी जात असतात, पण अशी कुठली पालखी नसेल का ती घाटनदेवीच्या इथे मंदिराच्या इथे थांबत नसेल. त्यामुळे आमचा पुढचा अ, पंचावन्न मिनिटानंतर आम्ही पुढचे तिथे आम्ही थांबणार आहोत. प्रत्येक पालखी तिथे अ, थांबत असते आणि आम्ही सुद्धा तिथे थांबणार, घाटनदेवी मातेचं दर्शन घेणार आणि पुढचं आमचं अ, प्रस्थान आम्ही अ, करणार.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
सुखरूप घाटनदेवी मातेसमोर पोचलो आणि तेव्हाच उमगला. आज गाठ पडली होती गॉड्स प्लॅनशी, कारण बोलावणं त्याने धाडलं होतं ना, त्यामुळे सांभाही त्यानेच केला. हाक त्याची होती, त्यामुळे वाटेवर आधारही त्यानेच दिला. खरंच धन्य धन्य ही साई लीला आहे, जिथं माणूस थकतो आणि देव सुरू होतो. ओम
साईराम साईराम साईराम. आत्ताच गोटी इथे आम्ही नाश्त्यासाठी आलो आहे. ठीक आता वाजलेत आठ वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेत. आजचा नाश्त्याची सेवा ही अंकुशदादा नवले आमचे दादा यांच्याकडून आजची नाश्त्याची सेवा आहे. तर याच्या पुढचा प्रवास आहे तो आपला पाण्याची टाकी घोटी. घोटी इथे आपला दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि त्याच्या पुढे त्याच्या पुढे जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटरचं अंतर आहे, ते आपल्याला अंतर कापायचं आहे. त्याच्यामुळे आता खरी सुरुवात म्हणायला जाईल तर इथूनच होत, तिसऱ्या दिवसापासूनच होते. कारण तर पहिल्या दिवसाचे दोन दिवसाचे किलोमीटर एकदम कमी म्हणजे खूपच कमी असतात. आणि आता याच्या पुढचे किलोमीटर जवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटर पर डेचे रनिंग असते आपली, तर ती रनिंग कापावी पण लागते आणि ते आराम ही गोष्ट करायला भेटतच नाही. आणि जेवढा होईल तेवढा दहा पंधरा मिनिटाचा जो पंचावन्न मिनिटाच्या ब्रेकनंतर पालखी आपली थांबते, दहा मिनिटाचा ब्रेक असतो, दहा मिनिटात आराम करून लगेच पुढे जावं लागतं. त्याच्यामुळे प्रत्येक पदयात्रेला येईपर्यंत वाट बघावी लागते आणि लगेच पुढच्या प्रस्थानाकडे निघायला लागते. तर आता नाश्ता होईल आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. आता आपण याच्यापुढे इगतपुरी या गावात आपण प्रवेश करणार आहोत आणि तिथून पुढचा प्रवास चालू होईल. साईराम. नवले दादा यांच्याकडून नाश्त्याची सोय.
रामकृष्ण हरी साईराम साईराम. सेवेची अट आहे तत्पर.
महेश
अरे काय आला
मयूर दलवी आचारी,
काय मग खाऊन दे ना, नाश्ता करू.
मयूर दलवी मग काय ते सह आचारी आहेत, सहकारी आहेत ते. हे बघ सहकारी इकडे. निलेश साईराम ब्लॉगर, चार दिवसापासून एक ब्लॉग पडत नाही. साईराम.
बस साईराम.
भाऊ मला दे का? कुठं चाललाय तो? पालखीला कुठं? आळंदीला? हा अरे आळंदीला चाललाय का शिर्डीला चाललाय? शिर्डीला चाललाय. चटणी
नवीन आयटम पाहायला मिळतो आपल्याला इथे, उपमा चटणी, खूप सुंदर असा उपमा चटणी.
चाट
आम्ही मिस करतोय आमचे सहकारी शिरीषजी कोरेकर यांना, खूप खूप मिस you बाबा. तुम्ही क्षणोक्षणी मला खूप आठवण येते बाबा, करमत नाही मला असं. येऊ नको, हात जोडतो पण येऊ नको, पायापासून हात जोडतो, येऊ नको पालखीला.
शिस्तीत सर्व पदयात्री एक एक लाईनीमध्ये आपला.
इगतपुरीपासून घोटीपर्यंतचा हा मार्ग सह्याद्रीच्या कुशीतून जातो. चारही बाजूनी हिरवीगार डोंगर, धुक्याची चादर आणि थंडगार हवा प्रवासाला एक वेगळीच मजा देते. हा संपूर्ण परिसर साईवारीसाठी खूपच प्रसिद्ध आहे. इथे अनेक साई भक्त पायी साईवारी करतात. श्रद्धा, संयम आणि भक्ती यांचं सुंदर दर्शन या मार्गावर होतं.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन.
आताच आम्ही घोटी टोल नाका पार केलेला आहे आणि या झाडा हा झाड दिसतोय ना, या झाडाची आमची दुपारच्या जेवणाची सोय आहे आणि इथून आम्हाला पुढचा प्रस्थान करायचं आहे. फक्त एक तासाची विश्रांती आहे, त्याच्यात जेवण करायचं आणि त्याच्यात निघायचं आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ भगवान की जय. मोदी भाऊ यांना सुद्धा विनंती करतो की आपण पुढे या. मी विनंती करेन गुरुनाथजी, सुरेश भाऊ, आपल्याला विनंती करतो आपण पुढे या. मी विनंती करेन गुरुनाथजी, आपण उपरता देऊन बाबाचा प्रसाद प्रदान करायचा आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ भगवान की जय.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे गावबाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
आनंदाचे धाम त्यांचे गावबाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
साईवारीच्या या तीन दिवसाच्या प्रवासात मात्र एक गोष्ट मनात घट्ट बसली, ती म्हणजे साईबंधूंची भेट. सुरुवातीला असं वाटत होतं की कदाचित पालखीत काही परिचित चेहरे मिळतील किंवा कोणी ओळखीचं भेटेल, पण म्हणतात ना, सद्गुरू साईनाथांच्या लीलेत एक वेगळीच गोडी असते. इथे भेटणं हा योगायोग नसतो, ती असते श्रींची इच्छा. या वारीच्या मार्गावर भेटणारे साईबंधू कधी पहिल्यांदाच भेटतात, पण असं वाटतं जणू वर्षानुवर्ष यांची ओळख आहे. नाव माहीत नाही, गाव माहीत नसतं, पण तरीही चेहऱ्यावर एक ओळखीचं तेज असतं, कारण ती ओळख साई नामाने झालेली असते. साई भेट म्हणजे साईंच्या नावाने घडलेली मैत्री, प्रेम, आदर आणि भक्तीचा संगम.
ही साई भेट पैशाने मिळत नाही, ती फक्त भावनेने मिळते आणि स्वर्गसुखाच्या प्रवासाने मिळते. ज्या क्षणी दोन साई भक्त एकत्र येतात त्या क्षणी दोन आत्मा साईनामात एकत्र होतात. त्या आनंदाला किंमत नाही, लाखो करोडोच्या पैशाने विकतही घेणार येणार नाही. आणि साईवारीत तर अजून एक गंमत, कधी नाव माहीत नसतं पण हाक एकच, ओ साई, बस एवढं पुरेसं असतं ओळखीसाठी. हीच आहे साईवारीची खरी ताकद. इथे कोणीच अनोळखी राहत नाही, सगळे साईंच्या नावाने जोडलेले असतात.
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
ए लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का? पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का? पैंजण द्याल का?
पैजन घालून द्वारका माईत जाईन, थुई थुई मोरावानी मी हो नाचीन. पैजन घालून.
राम साईराम साईराम. तर वाजले पाच. दुपारनंतर काही जास्त काही टाकलंच नाही. आणि सर्वात दुःख या गोष्टी झाला की आमची आज मॅच होती आणि पन्नास टक्के खेळाडू पदयात्रेसाठी आलेत आणि पन्नास टक्के खेळाडू क्रिकेट खेळण्यासाठी थांबले होते. आज बघायला गेलं तर लगातार आमची आठवी सेमीफायनलमध्ये आठवी हार. तर आजची मॅच तर एवढी चांगली होती, शेवटच्या क्षणाला आमच्या हातातून गेली. आणि असे चार ते पाच सामने असे झालेत का शेवटच्या चेंडूपर्यंत आम्ही जातोय आणि तिथे हारतोय. तर सर्व खेळाडूंना मी एवढंच सांगू इच्छितो, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, शंभर टक्के एक ना एक दिवस आपला येईलच. हारले तरी पण खचून जाऊ नका, प्रयत्न करत राहा, शंभर टक्के यश आपल्या बाजूने येणार. परंतु मला असं वाटतं की सर्व खेळाडूंनी काहीतरी यावर तोडगा सुद्धा काढायला पाहिजे, काहीतरी करावंच लागेल, त्याशिवाय होणार नाही. कारण तर मॅच टर्निंग पॉईंट असं येतो का एक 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 पॉईंटला असं होतं की मॅच हातातून निसटून जाते आणि शं समोरच्यांचा विजय होतो. तर सर्व पदयात्रेसुद्धा या म्हणजे कोणाची मानसिकताच नाही राहिली. तर दिस जवळपास नाहीत माझ्या कोणी.
असो, प्रयत्न करू, शंभर टक्के विजय आपला होईल. आताच पाच वाजलेत आणि बेकार हालतच खराब आहे. मी नंतर एक दोन पदयात्रींचे पायाला जे फोड आलेत ना, मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही जेव्हा नाश्ता होईल ना तेव्हा मी दाखवेल. साईवारी जेवढी आनंदाची आहे ना, त्याच्यामध्ये दुःख सुद्धा तेवढंच आहे. आणि जो वारी करतो त्यालाच माहीत असतो आनंद काय आणि त्रास काय असतो ना, ते फक्त त्या पदयात्रेला आणि त्या साई भक्ताला माहीत असतो. तरी पण एवढं होऊन सुद्धा तो पदयात्री दरवर्षी त्याच जोशामध्ये पायीवारीसाठी येत असतो. मी तुम्हाला दाखवतो. भोई काम फिट झालाय रे, यो बघ. मग साईराम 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 साईराम. आता वाजलेत आठ वाजायला तीन मिनिटं बाकी आहेत. आणि ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवलं होता, संदेश भोई यांची थोडीशी तब्येत डाऊन झाली होती. त्यांच्या पायाला फोड आले, त्याच्यामुळे त्याला चालायला होत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांना आम्ही साईबंधू सर्वांनी मिळून त्याला हळूहळू पालखीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही थांबलो होतो. पालखी पुढे जाऊन अर्धा तास झाला होता. आणि संदेशच्या जोडीला महेश महेशची कंडिशन पण तुम्ही बघू शकता. पायाला त्याच्यासुद्धा फोड आले होते, तर त्याला वैभव हलके सोबत घेऊन चालतायत. त्याचा भाऊसुद्धा आहे. हीच तर साई साईवारीची हीच ओळख असते की सर्व साईबंधू एकमेकांना सोबत घेऊन चालत असतात. एरवी आपण बाहेर जात असतो तेव्हा खूप साऱ्या एन्जॉयमेंट करत असतो, मस्ती करत असतो, खेळत असतो. पण साईवारीमध्ये एकमेकांची सेवा करणे हीच बाबांची सेवा असते. तुम्ही बघू शकता, हे बघा. साईराम साईराम साईराम. आलो आलो काय ना पोचलो आम्ही स्पॉट जवळ. काम पच्चीस
काम पच्चीस पायाला फोड आता.
जय.
ना बाई माझ्या सात जणी सात जणी.